आणि सगळ्यांना बऱ्यापैकी गोडी तरी लागलेली आहे. आता माझ्या बाबतीतला एक माझा अनुभव सांगतो. एक 4-5 वर्षापूर्वी आम्ही 95-96ची 10वीची बॅच यांचं स्नेह संमेलन करायचं ठरवलं. सगळ्यात पुढे मीच होतो. आम्ही सगळ्यांचे फोन नंबर मिळवले, सगळ्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि प्रत्येकाने 5-5 हजार रुपये काढले. एका छानच्या हॉटेलमध्ये आमचे पूर्वीचे प्रिन्सिपल असू द्या, शिक्षक असू द्या, सर्वांना बोलवलं. शाळेचे अध्यक्ष ते आता मोठे कात्राचे चेअरमन विष्णू हिंगे आता संचालक आहेत आणि आमच्या तालुक्याचे अध्यक्ष पण आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनाही बोलवलं. शाळेला आम्ही 4 कॉम्प्युटर सुद्धा भेट दिले आम्ही पैसे काढून. तर बऱ्यापैकी सगळं मीच केलं, परंतु मला bhashankala अवगत नसल्यामुळे मी आमच्यातल्या एका मित्राला म्हटलं तू सूत्रसंचालन कर, बाकी सगळं मी पाहतो. आणि त्याला म्हटलं मी फक्त बाबा तुला अनुमोदन देतो, कमीत कमी मला नाही काय जमलं तर तेवढं तरी करत. परंतु सर मी निश्चित सांगाल तुम्हाला की मला अनुमोदन सुद्धा नीट देता नाही आलं, मी खूप घाबरलो. तर अशी माझी परिस्थिती होती. आता मी बऱ्याच लोकांना इथं बोललो की मी कधी काही पहिलं कधीही बोललेलो नाही, पण कोणी माझ्यावर विश्वास काही ठेवायला तयार नाही. तर ही जर प्रगती माझी असेल तर फार फार तुमचे धन्यवाद. कारण ऑनलाईन मध्ये पण मी 4-5 दिवस मिस पण केले, पण तिथं मी खरा तयार झालो. ऑनलाईन पासूनच मला गोडी लागली आणि माझी बायको पण मला दोन वेळा म्हटली फक्त या क्षेत्रात तुला गोडी लागलेली दिसते, कारण मी मध्ये BNIचा एक उद्योगधंद्याचा मोठा क्लास आहे, तिथं 35,000 रुपये भरले. 4-5 दिवस गेलो, सगळे इंग्लिशमध्ये बोलायचे आणि बऱ्यापैकी मराठीतही बोलायचे, पण मला ते बोलता येत नव्हतं, त्यामुळे मी तो क्लास सोडून दिला. ते सोडल्यानंतर मी एका ठिकाणी 25,000 रुपये भरले फक्त मला bhashankala अवगत करण्यासाठी. पण तिथं गेल्यानंतर ते सर असे होते, त्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही, कोणाची बदनामी करणं चुकीचं आहे, पण मला त्यांनी डायरेक्ट पुढे उभं केलं, हे बोल, मला बोलताच नाही आलं, मी दुसऱ्या दिवसापासून गेलोच नाही, ते पैसे पण रिटर्न नाही मागितले. तर अशी माझी परिस्थिती. आज पनवेलला बऱ्यापैकी आपण नावाजलेले आहोत. बऱ्याच वेळेला गावाला आम्ही जातो, लग्न समारंभात जातो, दसऱ्याच्या निमित्ताने जातो, प्रत्येक ठिकाणी. आता मी एका शाळेचा संचालक पण आहे, तिथंही जातो, वार्षिक सभा असते तिथं. माझ्या सोसायटीत सुद्धा मी जवळजवळ 8 ते 10 वर्ष सेक्रेटरी आहे. मी कधी काही बोललेलो नाही, फक्त मी गप बसून कामं मात्र सगळ्यांची करतोय. मी शाळेला फार हुशार होतो, मला 10वीला पण 78% होते, 12वी सायन्स पण झालं, BSc मी डिस्टिंक्शन मध्ये गेलो, पण bhashankala मला काही जमली नाही. पण आता मला असं वाटतं मी बऱ्यापैकी कुठेही गेलो तरी मी बाबा त्या संदर्भात एक 2-4 मिनिटं तरी कमीत कमी लगेच बोलू शकतो न अडखळता. हे याच्यातून मला तुम्हाला सांगायचे. आता आम्ही जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यानंतर मराठा मराठ्यांच्या मार्फत मोठ्या चळवळी आमच्या पनवेलला पण उभे राहिल्या. बऱ्यापैकी आम्ही आर्थिक योगदान देतो. मला बरेच म्हणजे गावडे साहेब तुम्ही बोला, तुम्ही बोला, मला बोलायला लागेल म्हणून मी सगळ्यात मागे उभं राहायचो. कोणी माझं नाव घेऊ नये पटकन, मला कोणी म्हणू नये बोला. आणि कोणाचा वाढदिवस जरी असला तरी मी त्या वाढदिवसात जाणं टाळायचो, कारण मला कोणतरी म्हणून पुढे बोला म्हणून मी हे सगळं करायचो. पण आता बऱ्यापैकी कुठेही मी समोर गेलो तर सगळ्यांच्या पुढे उभं राहील. मला कोणी पटकन बोललं तर मी बोलणार का, मी लगेच म्हणणार मला बोलायचंय, कारण मी तिथं जाताना मला कळणार आहे का काय कार्यक्रम आहे. सरांनी आता पवन कुमार जाधव सरांनी आपल्याला शोकसभेत कसं बोलायचंय, लग्न समारंभात कसं बोलायचंय, उद्घाटन प्रसंगी कसं बोलायचंय, बऱ्याचशा गोष्टी कशा सांगायच्या, ते सगळ्या बऱ्यापैकी शिकवलेलं आहे. आणि आता त्यांचं आपण पुस्तक घेऊन जर गेलो त्या पुस्तकातून आपल्याला बरंचसं ज्ञान मिळेल. आता एक दिवस बऱ्यापैकी वाघमारे साहेब माझे मित्र आहेत, एक दिवस त्यांनी मला 7:30 ते 7:45 दरम्यान फोन केला. मी काय त्यांचा फोन घेतलाच नाही, कारण आपलं क्लास चालू होता. क्लास चालू असल्यामुळे त्यांना मी 8:30 पावणेला फोन केला. म्हणजे का माझा फोन घेत नाही? मी म्हटलं माझा भाषण क्लासचा क्लास चालू आहे. ते म्हणजे मला पण इच्छा आहे, मला पण लावायचं आहे. त्यांचं राजकारणात त्यांचं योगदान फार मोठं आहे, परंतु त्यांना ते भाषणाचे बारकावे असतात, मला तर माहितीच नाही, त्यांनाही माहिती नव्हते.